कृषी विभाग व पाणी फाउंडेशनच्या वतीने जळकोट येथे शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. पंचायत समिती जळकोट येथे घेण्यात आला कार्यक्रम,तर पाणलोट विकास व शाश्वत शेती या विषयावर देण्यात आली उपयुक्त माहिती. नमस्कार, मी मारुती गुंडीले नळगीरकर. आपण पाहत आहात KJ news India Marathi. पाहूया आजची ठळक बातमी. पाणी टंचाईवर मात करून दुष्काळमुक्त महाराष्ट्र निर्माण करण्याकरिता आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी आवश्यक माहिती देऊन आरोग्यदायी सेंद्रिय शेती निर्मितीचा उद्देश समोर ठेवून लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या पंचायत समिती सभागृहात कृषी विभाग व पाणी फाउंडेशनच्या वतीने शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी घेण्यात आला असून या कार्यक्रमात पाणलोट विकास, पाणी संवर्धन, सेंद्रिय शाश्वत शेती, हवामान बदल आणि पीक व्यवस्थापन, कृषी उत्पन्नात वाढ या महत्त्वपूर्ण विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. जमिनीच्या माती परीक्षणाच्या तांत्रिक बाबीवरही चर्चा करण्यात आली. शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या माहितीमुळे शेतकऱ्यामध्ये निश्चित आत्मविश्वास वाढेल, समाजासाठी योगदान देण्याची भावना वाढीस लागेल व शेती सुधारणा व पाणी स्रोतांचा योग्य पद्धतीने शेतकरी वापर करतील असे चित्र पुढील काळात समोर येईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. या कार्यक्रमात वरिष्ठ अधिकारी विभागीय समन्वयक संतोष शिंगारे साहेब, शैलेश बदले, ओम कुराडे, मनीषा राठोड, आर्षेशा वाकडे तसेच जळकोट तालुका कृषी अधिकारी संजय पाटील, BTM Abila Kshirsagar साहेब, कृषी अधिकारी संदीप पाटील, चिंचोली गावचे सरपंच संतोष बट्टेवाड, अमोल गायकवाड, शिवा सावकार रेड्डी, इरबा घोडके, महावीर बिचकुंदे, परमेश्वर पाटील, शिवाजी गोपनर, ज्ञानोबा गोपनर, शादुल शेख, रवी कल्पे, शहाजी पाटील इत्यादीसह जळकोट तालुक्यातील सर्व शेतकरी व महिला यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
झालं. आता हे काम करत असताना मी गेली 3 वर्ष झालं महाराष्ट्रातल्या 46 तालुक्यामध्ये 4,500 शेतकरी गटांसोबत काम केलं. शेतकरी गट म्हणतोय मी, शेतकरी नाही, शेतकरी गटासोबत. आणि 4,500 शेतकरी गटांचं ते ॲव्हरेज आहे. कुठल्या कुठल्या पिकात दीडपट, कुठल्या पिकात दुप्पट. आपण जर शेती करतोय आणि शेतीतलं आपल्याला उत्पन्न वाढवायचंय तर इथं बसलेल्या किती शेतकऱ्यांना असं वाटतं की आमचं शेतीतलं उत्पादन वाढलं पाहिजे? त्यांनी हात वर करा. फक्त वाटत नाही, अर्धाच हात वर करायला लागले. महिला तर करीनाच गेल्या.
त्याला उपाययोजना काय करायची?
हा, ते सांगणार आहे ना. वाढलं पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे, बरोबर आहे. मला सांगा, आता मला चिकनगुनिया झालाय, मी डॉक्टरकडे, आता आपण अनेक वर्षापासून शेती करतोय, ते बाबा मला म्हणाले लगेच मला बघा, पूर्वी आपले जे पूर्वज होते, आजी आजोबा आई वडील, ते जरा हुशार शेतकरी होते.
जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.